D N A news Nashik, शोध सत्याचा.
गंगा गोदावरी पुरोहित संघाचं नामकरण बदलाबाबत धर्मदाय आयुक्तांकडे मागणी. नवीन कार्यकारिणी जाहीर, संघाच्या नव्या नावावरून मतभेद. गंगा गोदावरी पंचकोटी पुरोहित संघाच्या कार्यकारिणीची घोषणा करताना अध्यक्ष चंद्रशेखर पंचाक्षरी यांनी पत्रकार परिषद घेतली. मात्र पत्रकार परिषदेदरम्यान लावण्यात आलेल्या फलकावर गंगा गोदावरी पंचकोटी पुरोहित संघ या नावाऐवजी गंगा गोदावरी पंचकोटी तीर्थ पुरोहित संघ असा उल्लेख करण्यात आल्यानं त्यावर आक्षेप नोंदवण्यात आला. या बदलाच्या संदर्भात धर्मादाय आयुक्तांकडे नामोल्लेख दुरुस्तीची मागणी करण्यात आल्याची माहिती अध्यक्ष पंचाक्षरी यांनी दिली. गेल्या आठवड्यात झालेल्या बैठकीत अध्यक्षपदासाठी नितीन पाराशारे, चंद्रशेखर गायधनी, उपेंद्र देव, हेमंत तळाजिया व चंद्रशेखर पंचाक्षरी ही पाच नावं चर्चेत होती. यामध्ये एकशे शहाण्णव सभासदांनी चंद्रशेखर पंचाक्षरी यांच्या नावाला पाठिंबा दिल्यानं त्यांची अध्यक्षपदी निवड झाली, अशी माहिती संघाचे प्रवक्ते शांताराम शास्त्री भानोसे यांनी दिली. नवीन कार्यकारिणीमध्ये अध्यक्ष चंद्रशेखर पंचाक्षरी, उपाध्यक्ष शेखर शुक्ल, नितीन पाराशरे, निखिल देव, सचिव वैभव दीक्षित, सहसचिव विनय चंदा चंद्रात्रे, कल्पेश दीक्षित, खजिनदार वैभव शेमकल्याणी, सहखजिनदार दिनेश गायधनी, संघटक धनंजय बेळे, सहसंघटक अमित पंचभय्ये, कार्यकारिणी सदस्य राहुल अगस्ते, वैभव वेळे, अमित गायधनी, आरोग्य गायधनी, सदानंद देव, मंदार देव, चैतन्य गायधनी, माणिक शिंदे. तर पंचमंडळमध्ये निलेश दीक्षित, श्रीकांत खांदवे, चंद्रशेखर गायधनी, सोमनाथ बेळे, उपेंद्र देव, प्रवक्तेपदी शांताराम शास्त्री भानोसे असे आहेत. गेल्या अडतीस वर्षापासून अध्यक्षपदी असलेल्या सतीश शुक्ल यांच्या कार्यकाळात केवळ अध्यक्ष, सचिव व कार्याध्यक्ष इतकीच पदसंख्या होती. मात्र आता अधिक पदसंख्या वाढवण्यात आली असून संघाचे कामकाज अधिक प्रभावीपणे पार पाडण्याचा उद्देश असल्याचं सांगण्यात आलं.